तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
पद्मश्री मुरलीकांत पेटकरांचे पलूस येथील जवाहर नवोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांना युवा दिनी प्रेरणादायी मार्गदर्शन. राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद जयंतीप्रित्यर्थ तसेच राष्ट्रीय युवा दिवसाचे औचित्य साधून पॅरा ऑलिम्पिकमध्ये 50 मीटर खुल्या जलतरण स्पर्धेत भारताला पहिले सुवर्णपदक मिळवून देणारे इस्लामपूरचे सुपुत्र पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांनी जवाहर नवोदय विद्यालय पलूस येथे आपल्या प्रेरक भाषणाने विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं. विद्यालय प्रांगणात पाहुण्यांचे पदार्पण झाल्यानंतर त्यांचे स्वागत करण्यात आले. विद्यालयाचे प्राचार्य अनिल कांबळे, वरिष्ठ शिक्षक महेश निकम, नितीन लोणकर, भारती माळी व अन्य शिक्षक वृंदांसह विद्यालयाचे NCC cadets तसेच स्काउट गाईड उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी पोहोचल्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांचे सुपुत्र लेफ्टनंट कर्नल अर्जुन पेटकर यांनी आपल्या वडिलांचा यशस्वी आणि तितकाच संघर्षमय जीवन प्रवास विद्यार्थ्यांसमोर मांडला. तत्पश्चात प्रश्नोत्तरांचे सत्र सुरू झाले, ज्यामध्ये शिक्षक व विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना मुरलीकांत पेटकर सरांनी दिलखुलास व अत्यंत प्रेरणादायक उत्तरं दिली. या अंतर्गत त्यांनी लहानपणीच्या खाशाबा जाधव यांच्या मिरवणुकीत आपणही चॅम्पियन होण्याचा जो दृढ निश्चय केला होता, तेव्हापासून ते पुढील संघर्षमय जीवनाच्या अनेक आठवणी विद्यार्थ्यांना सांगितल्या. एका विद्यार्थिनीने विचारलेल्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेताना तणाव आला होता का, या प्रश्नाचे अत्यंत मार्मिक उत्तर त्यांचे सुपुत्र अर्जुन पेटकर यांनी आपल्या वडिलांच्या वतीनं दिलं. ते म्हणाले की त्या काळात तणाव हा शब्दच अस्तित्वात नव्हता. कठोर परिश्रम करणे आणि ध्यासाचा मागोवा घेणे, केवळ याचेच पालन केलं जाई. तेच बाबांनीही केल्याचे त्यांनी सांगितले. तसेच चंदू चॅम्पियन या चित्रपट निर्मितीसंबंधीची अत्यंत रोचक माहितीही त्यांनी सांगितली. या सुसंवादानंतर विद्यालयाचे प्राचार्य अनिल कांबळे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की सेवानिवृत्ती हा शब्द मुरलीकांत पेटकर यांना लागू होत नाही. भारत सरकारने त्यांना यूथ आयकॉन हा बहुमान दिला आहे, तेव्हा ते आजही तरुणाईचे प्रेरणास्थान आहेत व युवा दिनाचे खरे मानकरी आहेत. तसेच पद्मश्री मुरलीकांत पेटकरांना अर्जुन पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल प्राचार्यांनी त्यांचे अभिनंदन केलं.
कार्यक्रमाच्या शेवटी विद्यालयाचे वरिष्ठ शिक्षक महेश निकम यांनी आभार प्रदर्शन केले व कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे संयोजन संगीत शिक्षक योगेंद्र देवरस तर सूत्रसंचालन शबाना मुल्ला यांनी केलं.
हरवलं ते 13 देशाच्या लोकांना आणि मला त्यांची थोडी घमंड चढली. ती ताकद घमंड अशी होती की मी 13 लोकांना हरवले आणि आता सहज पहिल्यांदा या.